कागल इथल्या येस बँकेच्या एटीएममध्ये मशीनद्वारे भरणा करण्यात आलेल्या अकरा हजार पाचशे रुपयांमध्ये पाचशे रुपयांच्या नऊ नोटा बनावट आढळल्यानं शहरात खळबळ उडाली आहे. बनावट नोटा जमा करणारी अज्ञात व्यक्ती कोण आहे आणि यामागे मोठं रॅकेट आहे का, याचा पोलीस शोध घेत आहेत. कागल येथील येस बँकेच्या एटीएममध्ये मशीनद्वारे भरणा करण्यात आलेल्या अकरा हजार पाचशे रुपयांमध्ये पाचशे रुपयांच्या नऊ बनावट नोटा आढळल्यानं शहरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मनोज कुमार पाच्छापुरे यांनी रविवारी कागल पोलिसात तक्रार दाखल केली आहे. रिंगरोड कागल येथील सागर बेकरीजवळ असलेल्या येस बँकेच्या एटीएममध्ये एका अज्ञात व्यक्तीनं पाचशे रुपयांच्या तेवीस नोटा म्हणजेच एकूण अकरा हजार पाचशे रुपये जमा केले होते. मात्र जमा केलेल्या तेवीस नोटांपैकी नऊ नोटा बनावट असल्याचं निदर्शनास आलं. यानंतर पाच्छापुरे यांनी तातडीनं कागल पोलिसात धाव घेतली. या घटनेमुळं एटीएममध्ये पैसे जमा करण्याच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक खैरमोडे या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. बनावट नोटा जमा करणारा अज्ञात व्यक्ती कोण आहे आणि यामागे मोठे रॅकेट आहे का, याचा पोलीस शोध घेत आहेत.